नमस्कार, मी swati आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण अस्तरच्या ब्लाऊजचा पाठीमागचा भाग कसा जॉईंट करायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी मी अस्तरचा भाग आणि पिसाचा भाग हे एकमेकांवर ठेवून घेऊन सर्वप्रथम आधी गळ्याला टीप मारून घेतलेली आहे. गळ्याचा आकार हा गोलच आहे. गळ्याला टीप मारून झाल्यानंतर आता आपण पाठीमागचा खालचा जो पाठीचा भाग आहे त्या पाठीच्या भागाला सरळ टीप मारून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सरळ टीप मारून घेऊन आता जो एक्स्ट्राचा पिसाचा भाग आहे तो भाग आपण कट करून घ्यायचा आहे. प्लीज व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी सगळ्याच प्रकारचे अस्तरचे ब्लाऊज असतात ते अशाच प्रकारे जोडून घेते पाठीमागचा भाग. यामुळे माझा खूप वेळही वाचतो आणि गोठ करायचे टेन्शनही राहत नाही. अशा प्रकारे आता आपण हा भाग सरळ करून घेतलेला आहे आणि मी खालच्या साईडने अस्तर न दिसण्यासाठी टीप मारून घेत आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. यात एकच शक्यता बघायची आहे आपल्याला की आपले अस्तर दिसता कामा नये. पिसाचा भाग आणि अस्तर तंतोतंत जुळवून घेऊनच आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. आता मी गळ्याच्या साईडला अशीच खालच्या साईडने आपण जशी टीप मारलेली आहे तशीच टीप मी गळ्याच्या साईडनेही आधी मारून घेत आहे. आता आपण चारही बाजूने राहिलेला सगळा भाग शिवून घेणार आहोत आणि एक्स्ट्राचे जे कापड आहे ते कट करून घ्यायचे आहे. आपला एक्स्ट्राचा भाग कट करून झालेला आहे. आता आपण या भागाला पाठीमागचे टक्स मारून घेणार आहोत. हे टक्स मी गळ्याच्या उंचीप्रमाणे मारते.